ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रोजंदारीवर असणारे केएमटी चालक वाहक यांना शासन दरबारी समाविष्ट करावे, आमदार राजेश क्षीरसागर यांचा शासनाकडे प्रस्ताव. रोजंदारीवर असणारे केएमटी चालक वाहक असे एकशे सत्तावन्न कर्मचाऱ्यांना शासन दरबारी समाविष्ट करावे असा प्रस्ताव आमदार राजेश क्षीरसागर यांनी शासनाकडे सादर केला आहे.
रोजंदारीवर असणारे केएमटी चालक वाहक असे एकशे सत्तावन्न कर्मचारी शासन दरबारी कायम करण्यात यावे अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी नगर विकास मंत्रालय मुंबई यांच्याकडे केली होती. त्याची प्रत मुख्यमंत्री श्री शिंदे यांना देण्यात आली असता मुख्यमंत्री शिंदे यांनी तातडीने एकशे सत्तावन्न कर्मचाऱ्यांना शासन दरबारी समाविष्ट करण्यात यावं तसे पत्र कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देण्यात आलं होतं, परंतु त्या पत्राची अद्याप दखल घेतली गेली नाही. आमदार क्षीरसागर हे आले असता शिष्टमंडळाने आमदार क्षीरसागर यांची भेट घेतली. यावेळी क्षीरसागर यांनी आयुक्तांना सांगतो असं आश्वासन दिलं. या शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, उपाध्यक्ष सचिन गवळी, मानसिंग जाधव, सुरेश मुधाळकर, हिंदूराव एजरे, किशोर वरुटे, तानाजी कुंभार, आनंदा पावडकर, आनंद अडके, विशाल लवटे, राजू तावेकर, प्रवीण जाधव, सचिन गायकवाड यांचा समावेश होता. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.